हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 152 ते 163. अथ चैनं नित्यजातं नित्यं वा मन्यसे मृतं तथापि त्वं महाबाहो नैवं शोचितुमर्हसि. हे महाबाहो, हा आत्मा नेहमी प्रत्येक देहोत्पत्तीच्या वेळी जन्म पावतो आणि नेहमी मृत्यू पावतो असं जरी मानलंस तरी देखील शोक करणं तुला योग्य नाही.
अथवा ऐसा नेणसी तू अंतवंतची हे मानिसी, तरी शोचू न पवसी पंडुकुमरा. जे आदिस्थिती अंतु हा निरंतर असे नित्यु, जैसा प्रवाहो अनुस्युतु गंगाजळाचा. ते आदि नाही खंडले, समुद्री तरी असे मिनले, आणि जातची मध्ये उरले दिसे जैसे. इये तिन्ही तया परी सरसीच सदा अवधारी, भूतासी कवणी अवसरी ठाकतीना. म्हणोनि हे आघवे एथ तुझ न लगे शोचावे, जे स्थितीची हे स्वभावे अनादि ऐसी. ना तरी हे अर्जुना नयेची तुझिया मना, जे देखोनि लोकु अधीना जन्मक्षया. तरी येथ काही तुझ शोकासी कारण नाही, जे जन्म मृत्यू हे पाही अपरिहर.
अथवा हा असा आहे हे न जाणता तू हा म्हणजे आत्मा नाशवंतच आहे असं मानलंस तरी अर्जुना तुला शोक करणं उचित नाही. कारण गंगेच्या पाण्याचा प्रवाह जसा अखंड आहे तसा उत्पत्ती, स्थिती आणि नाश यांचा क्रम अखंडच आहे. ते गंगाजल उगमस्थानी तुटत नाही, त्याची उत्पत्ती एकसारखी सुरूच असते आणि शेवटी समुद्रात तर एकसारखं मिळतच असतं आणि मध्यंतरी ज्याप्रमाणे वाहत राहिलेलं दिसतं त्याप्रमाणे उत्पत्ती, स्थिती आणि लय ही तिन्ही नेहमी बरोबर असतात असं समज. ही कोणत्याही वेळी प्राण्यांना थांबवता येत नाहीत. म्हणून या सगळ्यांचा शोक करण्याचं इथे तुला कारणच नाही, कारण मुळापासूनच स्वभावतः अशी ही व्यवस्था चालत आलेली आहे. अथवा अर्जुना, हा जीवलोक जन्ममृत्यूच्या अधीन आहे असं पाहून जरी हे वरील म्हणणं तुझ्या मनाला येत नसेल तरी पण त्यात तुला शोक करण्याचं कारण नाही. कारण असं पहा की हे जन्ममृत्यू टाळता न येणारे आहेत.
जातस्य हि ध्रुवो मृत्युर्ध्रुवं जन्म मृतस्य च. तस्मादपरिहार्येऽर्थे न त्वं शोचितुमर्हसि.
कारण की उत्पन्न झालेल्याला निःसंशय मृत्यू आहे आणि मेलेल्याला निःसंशय जन्म आहे. म्हणून अटळ अशा गोष्टीविषयी तू शोक करणं योग्य नाही.
उपजे ते नाशे नाशले पुनरपि दिसे. हे घटिकायंत्र तैसे परिभ्रमे गा. ना तरी उदो अस्तु आपैसे अखंडित होत जात जैसे. हे जन्म मरण तैसे अनिवार जगी. महाप्रळय अवसरे हे त्रैलोक्यही संहरे. म्हणोनि हान परिहरे आदि अंतु.
तू जरी हे ऐसे मानसी, तरी खेदु का करिसी? काय जाणतची नेणसी धनुर्धरा. एथ आणिकही एक पार्था, तुझ बहुती परी पाहता, दुःख करावया सर्वथा विषो नाही.
जे उत्पन्न होतं ते नाश पावतं आणि नाश पावलेलं पुन्हा दिसतं. अर्जुना, रहाट गाडग्यासारखा असा हा क्रम अखंड चालतो. अथवा उदय आणि अस्त हे आपोआप ज्याप्रमाणे निरंतर होत जात असतात, त्याचप्रमाणे जन्म मृत्यू हे जगात चुकविता येणारे नाहीत. महाप्रलयाच्या वेळी या त्रैलोक्याचाही संहार होतो, पण म्हणून हा उत्पत्ती नाश टळत नाही. असं हे जर तुला पटत असेल तर मग खेद का करतो आहेस? अर्जुना, तू शहाणा असून वेड्यासारखं का करतोस? या ठिकाणी अर्जुना आणखीही एका तऱ्हेने विचार करता येईल. पुष्कळ बाजूंनी पाहिलं तरी तुला दुःख करण्याचं मुळीच कारण दिसत नाही. हरिओम.